ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. पोलीस स्थापना दिनाचं औचित्य साधून कुडाळ येथील बॅरिस्टर नाथ पै शाळेतील विद्यार्थ्यांनी कुडाळ पोलीस ठाण्याला भेट दिली. लहानपणापासूनच कायद्याचं ज्ञान असावं आणि गुन्हेगारीपासून दूर राहावं या उद्देशानं आयोजित या उपक्रमात विद्यार्थ्यांनी कायदेशीर बाबींचे धडे गिरवले. मुलांना पोलीस दलाचे कामकाज कशा प्रकारे चालतं हे जाणून घेण्याचं मोठं कुतूहल होतं. यावेळी पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना विविध विषयांवर सखोल मार्गदर्शन केलं.
हाताळताना मोबाईल सहज देतो आपण, मग ते दिल्यानंतर तो मोबाईल आपण हाताळतो, मग आपली सुद्धा बंधन आहेत किंवा आपली सुद्धा रिस्पॉन्सिबिलिटी आहे, तो कसा वापरावा, काय कंटेंट बघावे त्याच्यात. एज्युकेशनल कितीतरी हे आहेत, सोर्सेस अवेलेबल आहेत. पण ते जसं नेट जितकं चांगलं तितकंच त्याचे दुष्परिणामही आहेत. मोस्टली मुलींच्या बाबतीत आपण मोबाईल वगैरे वापरताना त्याचा सहज फेसबुक, आता बऱ्याच जणांचे फेसबुक ID असतील, आहेत ना? नाही, कोणाचंच नाही, एकचही नाही. ठीक आहे, चांगली गोष्ट असेल तर मोस्ट ऑफ the time आपण फसवतो ID create करताना. आपण अबाव 18 आहेत असं दाखवतो आणि हे करतो, ID create करतो. आणि त्याच्यानंतर आपण फेसबुक हे असं सोशल मीडिया आहे ना की त्याला ओपन टॉयलेट म्हटलं जातं. का? आपण काही कोणतीही गोष्ट जर बुवा त्या फेसबुकद्वारे किंवा इंटरनेट किंवा त्या ॲपद्वारे आपण ज्यावेळी लॉन्च करतो त्यावेळी आपण आपली माहिती नकळत देत असतो. तर मला सांगा, मोबाईल हा किती सेफ आहे? त्याला लॉक असेल तर सेफ आहे का? म्हणजे माझा विचारण्याचा उद्देश काय, हॅक करण्यासाठी आपलं लॉक सफिशियंट आहे का? जर मी माझा मोबाईलला कोड घातलेला सफिशियंट आहे का? कारण हॅक म्हणजे काय, तर सॉफ्टवेअर असतो, व्हायरस म्हणा किंवा वर्म म्हणा, तो सॉफ्टवेअर असतो. तो कुठेतरी चांगल्या क्वालिफाईड जो हायली इंटेलेक्च्युअल पर्सन आहे त्यांनी तयार केलेला प्रोग्राम आहे आणि त्या प्रोग्राम तो आपण तुम्ही कोणाची सिक्युरिटी ब्रीच करू शकतो. आणि त्याच्यासाठी तुम्ही पॅटर्न लॉक घाला किंवा सिक्युरिटी पिन घाला, मोबाईलला सफिशियंट नाही, कारण मोबाईलचा डेटा, मोबाईल हा 24 तास नेटशी कनेक्टेड असतो, त्याच्यामुळे तेवढं सफिशियंट नाही. म्हणून सोशल मीडिया वगैरे वापरताना खूप सावधगिरी बाळगायची.
आम्हाला समजलं की रायफल्स कसे वापरतात, रायफल्सला कसं धरायचं. आम्हाला हे पण समजलं की जर गुन्हा केला तर जेलमध्ये टाकलं जातं आणि वाईट संगत अशी वाईट असते, चांगले संगत अपनावे आणि नेहमी चांगलं करत राहावं आणि सगळ्यांचं भलं करत राहावं.
आज आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये येऊन खरंच खूप छान वाटलं, कारण की आम्हाला इथे येऊन बॅड टच कळाले, गुड टच कळाले आणि काही रायफल्सबद्दल गोष्टी पण कळाले की ते कसे यूज होतात आणि ते किती रेंजपर्यंत जातात, त्यांचं वेट काय आहे, हे सगळं समजलं आम्हाला. आणि त्यानंतर आम्हाला समजलं की इकडे येऊन ते कसे सगळं डिपार्टमेंट चालतात वगैरे, हे सगळं समजलं. आणि त्यानंतर आम्हाला इथे येऊन आम्हाला जेल पण आम्हाला बघायला मिळालं.